शाळेचे फोटो काढू का? ए बेटा, फोटो घे आता. आपले फोटो घेऊ शाळेचे. महेश, येत आहे का? खांबामुळे नाही येत, तू पुढे ये थोडा.
सावित्री बघ तुझ्या लेकी, सावित्री बघ तुझ्या लेकी, सावित्री बघ तुझ्या लेकी. जगात कर्तृत्व गाजवत आहेत, जगात कर्तृत्व गाजवत आहे. केवळ तुझ्यामुळे ते आज मुक्त श्वास घेत आहेत, केवळ तुझ्यामुळे ते आज मुक्त श्वास घेत आहेत. आता आपल्या समोर येणार आहे समर्थ कृष्णा गोरे, ते नाही इथून आपले मन व्यक्त व्यक्त करावे अशी माझी नम्र विनंती.
माझे नाव समर्थ कृष्ण गोरे. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुलेबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील दरवर्षी तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले जयंती बालिका दिन म्हणून साजरा केली जाते. सावित्रीबाई सावित्रीबाई फुले ह्या महान शिक्षिका, समाजसुधारक, कवयित्री होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई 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 होते. त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या आणि मुख्याध्यापिका पण होत्या. धन्यवाद.
दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राच्या दिव्य ज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, आज त्यांची जयंती, आज त्यांची जयंती. आता आपल्या समोर येणार आहे इयत्ता चौथीतील विद्यार्थी श्रुती भरत कावरे. तिने येथे येऊन तिचे मनोगत व्यक्त करावे अशी माझी नम्र विनंती.
चालू कर बटन बेटा.
नमस्कार, माझे नाव श्रुती आहे. तीन जानेवारी तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सा आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबाच्या लेकी, नका समजू आम्हाला दाशी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी.
जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. आता आपल्या समोर आता चौथीमधील विद्यार्थी धनश्री गणेश कुशेकर येणार आहे. कृपया तिने येथे येऊन तिचे मनोगत व्यक्त करावे ही माझी नम्र विनंती.
नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले, किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे ती पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाई क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा विवाह थो थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाईंनी समाजातील बालविवाह, सती प्रथा, केशकोपन अशा वाईट प्रथांना विरोध केला. त्यांनी काव्य काव्य फुले सती काव्य फुले बा बावन कशी सुबोध रत्नाकर यासारखे काव्यसंग्रह लिहिले. तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्म बाल जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. दुर्दैवाने दुर्दैवाने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी ची स ज्ञान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा सावित्रीबाई फुले यांची क्रांती. धन्यवाद.
सावित्री, तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. सावित्री, तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला, माझ्या जगण्याला अर्थ आला. आता आपल्यासमोर इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी प्रीती कृष्ण मोगल ही येणार आहे. हिने येथे येऊन आपले मनोगत व्यक्त करावे अशी माझी विनंती.
सर्वांना सर्वांना माझा नमस्कार.
Welcome to Pick Pack Music World. Bluetooth mode.
आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती यांची आज जयंती. त्यांचा जन्मदिवस त्यांचा जन्मदिवस त्यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षणा शिक्षणाच्या स्वर्गाने जिने उघडविले दार, शिक्षणाच्या स्वर्गाने जिने उघडविले दार, तीच आज तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव सावित्री त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
शिकली नस शिकली नसती माझी माय, घडले नसते मी जर. शिकली नसती माझी माय, घडले नसते मी जर. नसत्या जर सावित्रीबाई, नसत्या जर सावित्रीबाई. शिकली नसती मी जर, शिक शिकली नसती माझी माय, शिकली नसती मी जर. आता आपल्या समोर येणार आहे गणपत शिवाजी डाके, त्याने येथून आपले मत व्यक्त करावे अशी माझी नम्र विनंती.
माझे नाव गणपत शिवाजी रायकर आहे. मी तुम्हाला सावित्रीबाईविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐका ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म ती तीन जानेवारी अठराशे अठराशे एकतीस एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. धन्यवाद.
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. आता आपल्या समोर येणार आहे इयत्ता सहावीतील विद्यार्थी गायत्री रामेश्वर नेमाने. तिने येथे येऊन तिचे मनोगत व्यक्त करावे अशी माझी नम्र विनंती.
नमस्कार बालमित्रांनो, जिंद नमस्कार बालमित्रांनो, जिंदगी एक कांटों का सफर है, जिंदगी एक कांटों का सफर है, हौसला उसकी पहचान है, हौसला उसकी पहचान है. रास्ते पर तो सभी चलते हैं, रास्ते पर तो सभी चलते हैं, पर जो रास्ता बनाए वही इंसान है, पर जो रास्ता बनाए वही इंसान है. भारतीय शिक्षणाचे दरवाजे खुली करून देणारी, भारतीय शिक्षणाची ज्ञान गोत्री क्रांती सूर्य महात्मा फुले यांना सत्यशोधक मार्गात साथ देणारे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. अठराव्या शतकाचा काळ होता, अठराव्या शतकाचा काळ होता. स्त्रियांचे जीवन चूल आणि मूल पर्यंत मर्यादित होते. स्त्रियांचे जीवन चूल आणि मूल पर्यंत मर्यादित होते या अठराव्या शतकात. या अठराव्या शतकात तीन जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी नायगाव, जिल्हा सातारा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला व एका नव्या अध्यायास सुरुवात झाली व एका नव्या अध्यायास सुरुवात झाली. म्हणून तर म्हणतात, बेटियां सबके नसीब में कहाँ होती है, बेटियां सबके नसीब में कहाँ होती है, रब को जो घर पसंद आए वहाँ बेटियां होती है, रब को जो घर पसंद आए वहाँ बेटियां होती है. परंतु आजचा काळ बदलला, आजची वेळ बदलली, पण लोकांची मानसिकता बदलली नाही. आजही आपल्याला म्हणावे लागते, बेटी बचाओ बेटी पढाओ. सावित्रीबाई फुले स्वतः शिकल्या व त्यांनी मुलींनाही शिकवले. सावित्रीबाई स्वतः शिकल्या व त्यांनी मुलींनाही शिकवले. आज बस कंडक्टर तर राष्ट्रपती लोक स्त्रियांनी आपले वर्चस्व गाजवले आहे, ते फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे, ते फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. भारतातल्या सर्व स्त्रियांसाठी एवढेच म्हणावे, भारतातल्या सर्व स्त्रियांसाठी एवढेच म्हणावे, बोए जाते हैं बेटे पर उग जाती है बेटियां, बोए जाते हैं बेटे पर उग जाती है बेटियां, स्कूल जाते हैं बेटे आगे बढ़ जाती है बेटियां, स्कूल जाते हैं बेटे आगे बढ़ जाती है बेटियां, मेहनत करते हैं बेटे अव्वल आती है बेटियां, मेहनत करते हैं बेटे अव्वल आती है बेटियां, जब खूब रुलाते हैं बेटे तब हंसाती है बेटियां, तब हंसाती है बेटियां. आशा रहती है बेटों से, आशा रहती है बेटों से, पर पूरी कर जाती है बेटियां, पर पूरी कर जाती है बेटियां. एवढे बोलून मी माझी दोन शब्द संपवते.
साठी पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाचे स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. आता आपल्या समोर आता चौथीमधील विद्यार्थी अनुष्का गणेश कावरे येणार आहे. कृपया तिने येथे येऊन तिचे मनोगत व्यक्त करावे ही माझी
सावित्रीबाई फुले हा ह्या ज्ञानाच्या सावित्रीबाई फुले भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या व समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील हे होते. त्यांचा त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. धन्यवाद.
स्त्री शिक्षणाची किंमत तेव्हा तुलाच कळाली होती. स्त्री शिक्षणाची किंमत तेव्हा तुलाच कळाली होती. म्हणूनच तर फुले म्हणून म्हणून झेलली अंगावर चिखलमाती, अंगावर चिखलमाती. आता आपल्या समोर इयत्ता सहावीतील विद्यार्थी श्रावणी विष्णू कावरे येणार आहे. तिने इथे येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. होय, मी सावित्री ज्योतिराव फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिराव फुले बोलते. एवढी बोलले नसते, एवढी बोलले नसते, पण माझ्या विचारांचे तुम्ही घोटून घोटून प्रेम केले. चक्क माझी देवी बनवून मला फोटोमध्ये फ्रेम केलेत, मला फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसे, जमेल तेव्हा जमेल तसे माझे सोयीनुसार कौतुक केले, माझे सोयीनुसार कौतुक केले. खरे दुःख याचे की तुम्ही मला गृहीत धरतात, गृहीत धरतात, त्याचा राग मी आज तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिराव फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिराव फुले बोलते. होईल मला काय माहिती मला कुठे कुठे दिसले होते. होईल मला काय माहिती मला कुठे कुठे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवशाप घेतले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवशाप घेतले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवशाप घेतले होते. दगडाबरोबर शेणही सोसले होते. दगडाबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस घासले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस घासले होते. आज मी कसले घाव झेलले होते. आज मी कसले घाव झेलले होते. माय मावल्या न लेकी बाळींनो, माय मावल्या न लेकी बाळींनो, तुम्ही शिकल्या सवरल्यास पण नको एवढ्या शहाण्या झाल्यात. विक्रेता स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक जणी कहाण्या झाल्यात, कहाण्या झाल्यात. बालपणाचे दुःख काय असावे, बालपणाचे दुःख काय असावे, मी तुमच्यापेक्षा जास्त भोगले. आरशात पाहून सांगा मी सावित्रीच्या शब्दात जगले. आरशात पाहून सांगा मी सावित्रीच्या शब्दात जगले. मान नको पान नको, मान नको पान नको, आमच्या अहंकारी फेडू नको, आमच्या अहंकारी फेडू नको. कीर्तन नको बिर्तन नको, काही नको, जोडायची म्हणून भाषणही सोडू नको, भाषणही सोडू नको. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
श्रावणीला परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा. स्त्रियांच्या शिक्षणासाठी, स्त्रियांच्या शिक्षणासाठी झटत राहिले समाजाच्या सेवेसाठी, झटत राहिले समाजाच्या सेवेसाठी. ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती, ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती. वंदन करते तुम्हाला कोटी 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 कोटी. आता आपल्या समोर येणार आहे साक्षी अर्जुन मोगल. तिने इथून आपले मत व्यक्त करावे अशी माझी नम्र विनंती.
मित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. शेतकऱ्यांच्या मुलींना दिवसा वेळ मिळत नव्हता, म्हणून सावित्रीबाईंनी रात्रीची शाळा उघडली. अठराशे चौसष्टला अनाथ बाल आश्रम सुरू केले. त्यांच्या या कार्यक्रमाचे इंग्रजांनी सुद्धा स्वागत केले. एवढे महान कार्य एका स्त्रीने संपूर्ण भारतातील स्त्रियांकरिता केले. त्यांचे ऋण कोणतीही बाई किंवा स्त्री फेडू शकणार नाही. पुण्यामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वदला प्लेगच्या साथीने ज्योतिबा दगावले व सात वर्षानंतर दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला सावित्रीबाई फुले यांनी शेवटचा श्वास घेतला. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व संसार, सोडिले सर्व. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
सावित्री, अगं सावित्री, तुला पाहून वेलीवरची कळी हसली, तुझ्या अलगद स्पर्शाने फूल होऊन फुलली, फूल होऊन फुलली. आता आपल्या समोर येणार आहे इयत्ता सहावीतील विद्यार्थी प्रांजल सचिन पवार. तिने येथे येऊन तिचे मनोगत व्यक्त करावे अशी माझी नम्र विनंती.
सोसोनी अनंत यातना शिकवले तू स्त्रियांना, सोसोनी अनंत यातना शिकवले तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. हो, ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडोबा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी निवासी पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी वयाच्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिबा फुलेंशी झाला आणि मला कळालं की ज्या माणसाशी माझा विवाह झाला आहे तो माणूस काही साधारण नव्हता, तर या संपूर्ण जगाला पुढे नेणारा तो क्रांतिकारी ज्योतिबा फुले होता. या संपूर्ण जगाला पुढे नेणारा क्रांतिकारी ज्योतिबा फुले होता. त्या काळी कसं होतं, मी बाई मी भला, माझं घर भला आणि माझा संसार भला, या सर्व समस्यावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवलं, म्हणजे मला शिकवलं. मी विलेंटी, उकार, काना, मात्रा, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ शिकले. त्याबरोबर मी लिहायला वाचायला सुद्धा शिकले. पुणे इथे आम्ही पहिली शाळा सुरू केली. त्या पहिली शाळेची मी पहिली शिक्षिका शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेपटासारखे शेपटासारखे जगाल ना तर काम तमाम होईल, शेपटासारखे जगाल ना तर काम तमाम होईल, पण वाघासारखे जगाल ना तर नाम होईल, पण वाघासारखे जगाल ना तर नाम होईल. कारण मुलगा एकटा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, मुलगा एकटा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, पण मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणा करते, ती संपूर्ण घराण्याला शहाणा करते. मी शेवटी एवढेच म्हणेल, मी शेवटी एवढेच म्हणेल, आता खरी गरज, आता या जगाला खरी गरज ज्योतिबा.
फुलेंची आहे, कारण या जगामध्ये सावित्री बनण्यासाठी सर्वच तयार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुन्हा एकदा टाळ्या वाजवा. सोसुनी अंत यातना, सोसुनी अंत यातना, शिकवलेस तू स्त्रियांना, शिकवले तू स्त्रियांना, कृत्य कृत्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. आता आपल्या समोर आता सातवीमधील विद्यार्थी गीता परमेश्वर शेंगोळे येणार आहे. कृपया तिने येथे येऊन तिचे मनोगत व्यक्त करावे ही माझी.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. श्री शिक्षणाच्या श्री शिक्षणाचा ज्यांनी रचिला पाया, बालिकांना जगण्याचा हक्क द्याया, सदा दिली ज्योतिबांना साथ, केली अनंत अडचणीवर मात. असा या मोठ्या सावित्रीबाईंना मी प्रणाम करून माझ्या भाषणाला सुरुवात करते. सावित्रीबाई यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवासे व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्या त्या कवयित्री होत्या, तसेच भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. तसेच भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांच्या त्या मुलींना चांगले शिक्षण देणे व त्यांच्या पायावर कसं उभं राह कसं उभं राहणे हे शिकवायच्या. त्या त्यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी झाला. त्या त्यांचा विवाह वयाच्या नवव्या वर्षी झाला. त्यां त्यांना मुलींना शिकवायचे होते, काहीतरी त्यांना हे कर घडवायचे होते, म्हणून त्या म्हणून त्या त्यांना रात्री शिकवायच्या. धन्यवाद.
सावित्रीचा घेऊन वसा गाठली यशाची शिखरे, सावित्रीचा घेऊन वसा गाठली यशाची शिखरे, परंपरेचा तोडून पिंजरा मुक्त झाली पाखरे, मुक्त झाली पाखरे.
चहा नको आता, शीट घेऊन राहिलो मी, त्याच्यामुळे नको मला.
आता आपल्या समोर इयत्ता चौथीतील विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी नंदकिशोर कुशेकर ही येणार आहे. हिने देऊन आपले मत व्यक्त करावे अशी माझी विनंती. होत्या. त्यांचं त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी झाला. त्यांच्या वडिलांचे त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि त्यां आणि वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या यांचा विवाह यांच्या यांचा विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. धन्यवाद.
शिक्षणाच्या रचल्या तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाच्या रचल्या तुम्ही पाया. शब्द अपुरे पाहिजे तुमची गुणगाया, शब्द अपुरे पाहिजे तुमची गुणगाया. विधक अनाथाच्या तुम्ही, विधक अनाथाच्या तुम्ही म्हणल्या श्रीवार वंदन करते तुम्हा, श्रीवार वंदन करते तुम्हा. आता आपल्या समोर येणार आहे रुचिका शिवाजी हिराकर, तिने तिने आपले मत व्यक्त करावे अशी माझी नम्र विनंती.
शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे लक्ष्मीबाई आणि खंडोजी नेवसे पाटील यांना कन्यारत्न प्राप्त झाले. त्यांनी तिचे नाव सावित्री ठेवले. महात्मा फुले व सावित्रीबाई यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली मुली पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. विधवा अनाथावर सावित्रीबाईंनी मातेच्या वात्सल्याने प्रेम केले. मातेच्या वात्सल्याने प्रेम केले. ज्योतिबांच्या निधनानंतर सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजाची धुरा यशस्वीरित्या सांभाळली. धन्यवाद.